Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. तर बघा, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो. वेगळी अशी काहीतरी ब्लाऊज छान दिसणार ना, त्याचबरोबर कस्टमरला सुद्धा आपल्याला थोडी वेगळी आयडिया द्यायची असते. सो अशा वेळेस ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी तर सुचत नाही. तर आजची जी काही ब्लाऊज डिझाईन आहे खरं तर त्यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे कस्टमरला सुद्धा आयडिया देता येईल की कुठल्या साडीवर कशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही बनवू शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही बॅकनेक आहे तर तो इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊज पीस असं दोन्हीही कटिंग केलेलं आहे. आणि ब्लाऊज पीस जो आहे तर तो तुम्ही बघू शकतात स्किन कलर आणि त्यामध्ये जरा रेड वगैरे कलरचे फुलं वगैरे आहेत आणि छान असं न्यू स्टाईलचा थोडा वेगळा असा हा ब्लाऊज पीस आहे. आणि हा ब्लाऊज पीस सध्या खूप प्लेन साड्यांवर आपल्याला साडीबरोबर भेटतच असतो. सो त्यावरचाच हा ब्लाऊज पीस आहे. तर सगळ्यात आधी आता आपण या ब्लाऊजचं मेजरमेंट काय आणि कसं आहे तर ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे त्यावरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला कसं डिझाईनसाठी मार्किंग करायची त्याची आयडिया येईल. तर बघा, मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे इथे 12, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 13 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा, इथून टाकलेला आहे आपण 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर आणि इथे मुंडासुद्धा आपण 5.5चा घेतलेला आहे. त्याचबरोबर 1.5ला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा इथे आकारसुद्धा देऊन घेतला आणि इथून टाकलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन. तर टोटल बघा 8 चौक 32 आणि 1.5 तर 9.5ला मार्किंग करून हा बॅकनेक इथे आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपण सगळ्यात आधी जो काही अस्तर आहे त्यावर गळ्याची मार्किंग करणार आहोत. तर बघा वरच्या साईडला सगळ्यात आधी 2.5 इंच गळा रुंदीची आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, तर असं टोटल मी 9ला मार्किंग करून घेतली आणि हा जो काही बॉक्स आहे तर तो सगळ्यात आधी ह्या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचा, ही बेसिक स्टेप आहे. त्यानंतर काय करायचं बघा, इथून एक लाईन ड्रॉ केली आणि आपल्याला हा व्ही गळा पाहिजे आहे, तर मी बाहेरनं बघा ह्या पद्धतीने शेप दिला, कारण की डीप हवा आहे. जर का सरळ जशी लाईन ड्रॉ केली त्यावर घेतला तर तो खूप छोटा होईल, त्यामुळे मग आधी स्ट्रेट लाईन घ्यायची आणि तुम्हाला किती डीप हवा आहे त्यानुसार कडेने शेप देऊन घ्यायचा. तर बघा इथे गळ्याची कटिंग झालेली आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो आणि अस्तर आपल्याला एकमेकाला जोडायचा आहे. तर ब्लाऊजचा कपडा बघा मी सरळ ठेवला आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा गळ्याचा जो काही बॅकनेक आहे तर तो ठेवून घ्यायचा. बघा सेंटरला आधी एक पिन लावली आणि त्यानंतर दोन्ही साईडनी गळ्याला कडेला या पद्धतीने बघा 2 पिन अजून लावून घ्यायचा, म्हणजे ते स्टिच करताना हलणार नाही आणि आपल्याला सोपं जाईल. तर सगळ्यात आधी बघा आता गळ्याच्या साईडला इथे साधारणतः 0.25 इंचाचं मार्जिन ठेवून बघा ह्या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. बरोबर सेंटरला आल्यानंतर बघा सुई उचलून पुन्हा इकडच्या साईडने सेम त्याच पद्धतीने सेम मार्जिन पकडून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा फायनली गळ्याच्या साईडला इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, लगेचच कमरेच्या साईडला आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. तर या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्ही फिनिशिंग सहित सोबतच रेडी होतो आणि आपल्याला इथे कमरपट्टी लावण्याची गरजही पडत नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लावू शकतात, ही स्टेप तुम्ही स्किप करू शकतात. तर त्यानंतर बघा जो काही एक्स्ट्राचा कपडा होता ब्लाऊजचा तर तो खालचा आणि गळ्याच्या मध्ये जो आहे तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. व्यवस्थित शेप वगैरे चेंज होणार नाही याची काळजी घेत. आणि त्यानंतर इथे आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे. त्यामुळे काय होतं की जेव्हा आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित गळ्याच्या तिथे फोल्ड होतो आणि आपला जो काही गळ्याचा आकार आहे तर तो नीटसुद्धा येतो. त्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर कुठलाही गळा असो शक्यतो गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आणि त्यानंतर बघा ह्या पद्धतीने आपल्याला हा बॅकनेक सरळ करून घ्यायचा आहे. तर तो सरळ केल्यानंतर बघा व्यवस्थित प्रेससुद्धा करून घ्यायचा आहे गळ्याच्या साईडने बघा. आणि आता यानंतर काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला बघा दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तरी लक्षात राहू द्या. त्यानंतर बघा व्यवस्थित दुसऱ्या साईडला सुद्धा ह्या पद्धतीने थोडं थोडं पकडत मी इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता फिनिशिंगसुद्धा एकदम परफेक्ट आलेली आहे बघा गळ्याची.
आणि त्यानंतर आता लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात. तर इथे तुमच्या लक्षात येईल बघा की आपला कमरेचा पार्ट आणि गळा दोन्हीही सोबतच बघा फिनिशिंगसहित रेडी होते. त्यामुळे मी ती स्टेप सांगितली होती की कमीत कमी टाईममध्ये आपले हे पार्ट रेडी होतात. आणि इथे सुद्धा कमरेचा पार्ट जोडताना म्हणजे दाबटीप देताना अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर बघा आता गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला दोन्ही साईडला एकदम छान फिनिशिंग सहित आपण दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर बघा अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकदम कडेकडेने जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने टीप मारत आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर यामुळे काय होतं की ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की जे काही आपलं अस्तर असतं तर ते परफेक्ट कटिंग असतं आणि ब्लाऊजचा कपडा आपण थोडा एक्स्ट्रा कट करतो कारण की ते शिवताना आपल्याला सोपं जावं त्यासाठी. म्हणूनच आपल्याला गळा रेडी झाल्यानंतर ह्या पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला जोडून घ्यावा लागतो एकदम कमीत कमी मार्जिन पकडून. आणि जोडल्यानंतर बघा या पद्धतीने जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा. कटिंग करताना अस्तरचं कुठेही कट होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि फायनली बघा इथे आता एक्स्ट्राचं कट करून आपला हा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आता आपण इथे हा जो काही व्ही गळ्याचा आकार दिलेला आहे त्यावर डिझाईन करायला सुरुवात करूयात. तर बघा मी रेड कलरचे इथे कपडे घेतलेले आहे, साधारणतः 2.5 बाय 2.5चे हे आहेत. ठीक आहे, तुम्हाला छोटा हवा असेल तर तुम्ही 2 बाय 2चे सुद्धा घेऊ शकतात. आणि ह्या पद्धतीने बघा त्रिकोणसाठी फोल्ड करून इथे टीप मारून घ्यायची आहे. तर सेम बघा त्याच पद्धतीने आता आपण हे सगळे जेवढे कट केलेले चौकोन आहे त्याचे त्रिकोण इथे तयार करून घ्यायचे आहेत. आणि बघा सगळे तयार झाल्यानंतर या पद्धतीने ते सेपरेट कट करून सुद्धा घ्यायचे आहेत, जेवढे असतील तेवढे. हे बघा बरेचसे बनवले आहेत मी. आणि त्यानंतर बघा हे एक्स्ट्राचं कट करून आपल्याला एकदम परफेक्ट सेम असे हे त्रिकोण इथे तयार करून घ्यायचे आहे. कारण की बघा ते कपडा थोडासा वरखाली असतो, आपलं किंचितसं कमी जास्त होऊ शकतं ते चौकोन कट करताना, त्यामुळे मग ही स्टेप आठवणीने फॉलो करायची आहे. आणि ह्या स्टेपमुळे तुमच्या लक्षात येईल बघा इथे साईडला जे त्रिकोण ठेवलेले आहेत तर ते एकदम परफेक्ट असे फिनिशिंग सहित सरळ तयार झालेले आहे. तर बघा मी सगळ्या याचं कट करून ते परफेक्ट रेडी करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं बघा आपल्याला जो काही व्ही गळ्याचा आपण बॅकनेक रेडी केलं त्याला हे त्रिकोण लावायचे. त्याआधी बघा काही त्रिकोण आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा इकडून फोल्ड आणि इकडून फोल्ड या पद्धतीने जरा न्यू स्टाईलची डिझाईन तयार होते. आणि असे आपल्याला टोटल 3 इकडच्या साईडला, 3 तिकडच्या साईडला आणि 3 सेंटरला असे मग 9 तयार करून घ्यायचे आहेत. आणि बघा त्यानंतर हे सेपरेट कट करून व्यवस्थित बघा एक्स्ट्राचं कट करून सुद्धा घ्यायचं आहे. बघा इथे 3 तयार झाले. त्याच पद्धतीने बघा आता मी मोजून घेतले आणि उरलेले 6 सुद्धा सेम त्याच पद्धतीने आता फोल्ड करून तयार करून घेणार आहेत. तर बघा मग फायनली हे रेडी झाले आणि काही त्रिकोणसुद्धा आपण ठेवलेले आहे. ठीक आहे, तर बघा मी सेंटरला मार्किंग केली आणि इथे सुद्धा बघा दोन्ही साईडला गळ्याचे तिथे मार्किंग केली. तर बघा जिथे मार्किंग केलेली आहे तिथे 3 आपल्याला इथे बघा ह्या पद्धतीने लावून घ्यायचे आहे.
हे बघा, तर थोडंसं अंतर सोडून लावायचं आहे, म्हणजे आपला थोडासा व्यवस्थित शेप येईल आणि आपल्याला लेस पण लावता येईल. तर बघा मी इथे कंटिन्यू 3 लावून घेतलेले आहे शेजारी शेजारी. आता इकडच्या साईडला लावल्यानंतर आपल्याला एक सेंटरला लावायचं आहे बघा, एक मध्ये आणि ते दोन्ही दोन वेगवेगळ्या साईडला आहे. हे बघा, तर इथे सुद्धा 3 लावून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित थोडंसं अंतर सोडून लावायचं आहे गळ्याचे तिथे, म्हणजे आपल्याला तिथे लेस व्यवस्थित लावता येईल. आणि ते व्यवस्थित पॅक प्रॉपर डबल टिप देऊन लॉकसुद्धा करायचं, म्हणजे तिथून ते ओपन पण व्हायला नको आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा आता सेम इकडच्या साईडला जसं लावलं आहे तसंच आपल्याला इकडच्या साईडलासुद्धा ते ठेवून व्यवस्थित 3 ह्या पद्धतीने बघा लावून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित लॉक करायचे आहे ह्या पद्धतीने. ठीक आहे. तर बघा व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडला आणि मध्ये एक सेंटरला असे 3-3 आपण ते तयार केलेले नवीन स्टाईलचे थोडे वेगळे त्रिकोण लावून घेतले. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने आता आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे बघा, आणि बरोबर ते जे काही त्रिकोण लावले ते त्यावरून आपण ती लेससुद्धा लावून घेतली बघा. आणि ह्या पद्धतीने हा शेप येईल याची थोडीशी काळजीसुद्धा घ्यायची आहे. इथून बघा थोडासा किंचितसाच व्ही गळ्याचा आकार दिला, जास्त दिलेला नाही आहे, कारण ते त्रिकोण जसे लावलेले आहेत त्यानुसार आपल्याला इथे थोडासा या लेसचा शेप घ्यावा लागणार आहे. आणि इथे बघा थोडंसं एक्स्ट्रा होतं तर ते कट करून घ्यायचं आहे, सेम करायचं आहे. आणि बघा मग या पद्धतीने गळ्याला ही गोल्डन लेस लावून घेतली मी इथे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. आणि ह्या लेसला बघा मी डबल टिपसुद्धा देऊन घेते, म्हणजे ती व्यवस्थित प्रॉपर पॅक होईल आणि उचकणारसुद्धा नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा शक्यतो तुमची लेस बारीक असली किंवा जाड कुठलीही असो शक्यतो डबल टिप द्यायची, म्हणजे फिनिशिंग पण छान येते, लेस उचकत पण नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती पॅकसुद्धा लागली जाते. त्यानंतर बघा आता मी गळ्याच्या साईडने सुद्धा सेम तीच लेस लावून घेते. तुम्ही नाही लावली तरी चालेल, कंपल्सरी नाही की लावलीच पाहिजे, फक्त आधीची एक लावली आहे तशी लावली तरीसुद्धा चालते. पण मी बघा इथे पण एक लेस लावून घेते. तर बरोबर एकदम गळ्याच्या कडेकडेने इथे मी लावून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे. आणि ही जी काही लेस आहे ते यालासुद्धा आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर बघा आता ही लेस व्यवस्थित दोन लेअरमध्ये आपण लावून घेतलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण बॅक साईडला इथे टक्स टाकून घेऊयात. तर बघा इथे मी सेंटरपासून 4.5ला आणि उभं 4चं मार्किंग करून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा तसेच. आणि ह्या पद्धतीने बघा तिरका टक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर टक्सला डबल टिपसुद्धा द्यायची, खाली लॉक करायचं म्हणजे ते व्यवस्थित पॅक पण होतं आणि ओपन होण्याचे चान्सेससुद्धा राहत नाही. सेम त्याच पद्धतीने बघा तिरका टक्स दुसऱ्या साईडला सुद्धा टाकून व्यवस्थित मी लॉक करून घेतला आहे. तर फायनली बघा दोन्ही साईडने छान असे फिनिशिंग सहित परफेक्ट आपण टक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचं बघा इथे गळ्याच्या तिथे आपल्याला एक पट्टी रेडी करायची आहे.
तर ती साधारणतः तुम्ही 1 ते 1.5 इंचाची घ्यायची आहे. हे बघा, एवढी सफिशियंट आहे. तर मी ती कट करून घेतली आणि त्यासाठी आपल्याला ब्लाऊजचा कपडासुद्धा लागणार आहे. तर बघा, गळ्याच्या मधला उरलेला होता तर तोच मी इथे घेतला आणि बघा तो सरळ ठेवला मेन फॅब्रिक ब्लाऊजचा आणि अस्तर त्यावर ठेवून दोन्ही साईडने बघा टिप मारून घेतली आणि एक्स्ट्राचं ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी काही पट्टी आहे तर बघा ती कशाच्या पण सहाय्याने तुम्ही सरळ करायची आहे. मी इथे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने बघा या पद्धतीने सरळ करून घेतलेली आहे. आणि इथे आता आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर दाबटीप देताना इथे सुद्धा काळजी घ्यायची आहे की अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, म्हणजे ही पट्टी जी आहे तर ती छान फिनिशिंगसहित आपली रेडी होईल. हे बघा, दुसऱ्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता ही पट्टीला आपल्याला काय करायचं आहे, जे काही आपण आधी त्रिकोण तयार केलेले होते तर ते इथे लावायचे आहे. तर बघा, सिंपल त्रिकोण जे होते ना तेच आपण इथे लावून घेणार आहोत. तर बघा, एकसारखे एकाड एक म्हणजे एक एक ठेवून बघा बरोबर सेम अंतरावर लावायचे आहे. ठीक आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने मी इथे ह्या पट्टीला एकाच साईडला लावलेले आहे. लक्षात राहू द्या, दोन्ही साईडला लावायचे नाही आहे. आणि त्यानंतर आता त्यावर आपण लेस लावून घेऊयात. तर जी काही गळ्याला गोल्डन लेस यूज केली होती सेम तीच लेस मी इथे यूज करणार आहे. बघा, गळ्याच्या साईडने व्यवस्थित ती लावून घेतली आणि ह्या लेसला सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे. आणि बघा दुसऱ्या साईडला सुद्धा मी ती लेस लावून घेतलेली आहे. पुन्हा सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल्डन कुठलीही लेस इथे लावू शकतात. तर बघा फायनली ही पट्टी तयार झाली, तर ती आपण इथे बरोबर लावून घेणार आहोत. तर तुम्हाला किती स्प्रेड हवा आहे गळ्याचा त्यावर डिपेंड आहे की किती अंतर सोडायचं, पण मी शक्यतो जेवढं आपण घेतो त्यापेक्षा फक्त अर्धा ते 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. म्हणजे गळ्याचा जो काही आपला डीपनेस असतो किंवा जी विड्थ असते त्यानुसार मधला जो काही कपडा उरतो त्याच्या अंदाजे मी इथे घेतलेला आहे. ठीक आहे, तेवढं मोजून बरोबर. तर दोन्ही साईडनी लावून बघा ते पॅक करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे आता सध्या बघा सिल्क थ्रेडचं खूप ट्रेंड चालू आहे. तर बघा त्याचे जे काही आपल्याला कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये बघा ह्या पद्धतीचे लटकन मिळतात, तर मी ते इथे घेतले आणि बरोबर बघा ते त्रिकोणच्या मध्ये आपल्याला इथे सुईने लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर त्यामुळे बघा बघू शकतात अजूनच सुंदर असं आपल्या ब्लाऊजच्या बॅकनेकला लूक आलेला आहे. सो ही डिझाईन कशी कटिंग स्टिचिंग करायची हे मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे. त्याचबरोबर फिनिशिंगच्या ज्या काही टिप्स सांगितल्या तर ते तुम्हीसुद्धा नक्की फॉलो करा. आणि ही जी काही डिझाईन आहे सध्या ह्या डिझाईनचं खूप ट्रेंड चालू आहे आणि हे सिल्क थ्रेडचे जे काही आपण इथे लटकन यूज केलेले आहे त्यामुळे तर आपल्या ह्या बॅकनेकला अजून सुंदर लूक आलं. सो अशी डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, तुमच्या ब्लाऊजलासुद्धा खूप छान असं लूक येईल. आणि तुम्हाला जर का हा गळा अजून डीप हवा असेल तर तुम्ही अजून करू शकतात, पण मी इथे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार कमी केलेला आहे, जास्त डीप घेतलेला नाही आहे. ठीक आहे, तर बघा नक्की अशी डिझाईन बनवून बघा आणि ह्या डिझाईनमुळे तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला नक्कीच खूप सुंदर असे लूक येईल.
आणि जर तुम्हाला ही डिझाईन शिवताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली छानशी डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.